नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आता थेट अनुदान डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग होणार. होय, सहकारी खाजगी दूध संघांना दूध पुरवणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला आहे. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान देण्यात येईल. आता सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांना यांना 3.5 फॅट 8.5 SNF या गुणप्रतीकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने ऑनलाईन देणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डीबीटी करण्यात येईल. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, फॅट SNF 3.5 8.5 या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करण्यात येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरता 30 पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर डीबीटीद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. तर नोव्हेंबर 2023मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन 149 लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. तर प्रस्तावित रुपये 5 लिटर प्रतिप्रमाणे अनुदान या एक महिन्याच्या कालावधीकरता अंदाजित 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट वा वाढणाऱ्यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. आता योजना 11 जानेवारी 2024 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीकरता राबवण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.